श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगली इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, दोन डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवसापासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे. तर पहा, या महिन्यामध्ये आपण जर रोज सेवा केल्या, काही उपाय केलं तर त्याचे खूप पुण्यफळ हे आपल्याला प्राप्त होते. या महिन्यामध्ये दररोज गीतापाठ करा, तसेच कृष्णाची यथाशक्ती होईल तेवढी सेवा आणि पूजा करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर कृष्णाला तुळशीपत्र अर्पण करा आणि तेच तुळशीपत्र प्रसाद म्हणून स्वतः ग्रहण देखील करा. तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये भगवान श्री हरी विष्णूंची भगवद्गीता, त्याचबरोबर विष्णू सहस्रनाम यांची पाठ करावा आणि त्याचबरोबर भगवान श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी यांची पूजा अर्चा करावी. असं म्हटलं जातं की या मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मी पृथ्वी तलावरती येत असते आणि तिची सेवा उपासना करणाऱ्यांना ती धनधान्य स समृद्धी प्रदान करत असते. धार्मिक मान्यतेनुसार भगवान श्री कृष्ण आणि माता लक्ष्मी यांच्यामुळे या महिन्याला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. या काळामध्ये नामस्मरण, उपवास आणि पूजा व्रत केल्याने आपल्याला योग्य ते फळ प्राप्त होते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये थंडी वाढली जाते. या महिन्यामध्ये चंपाषष्ठी, देवदिवाळी, त्याचबरोबर दत्त जयंती, गीता जयंतीचा उत्सव, त्याचबरोबर महालक्ष्मीचे व्रतवैकल्य हे यासारख्या ज्या सणवार आहेत किंवा तिथी आहेत तर त्या पार पाडल्या जातात. या सर्व गोष्टींमुळे या महिन्याला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. या महिन्यामध्ये सात्विक अन्न शिजवा आणि ते ग्रहण करा. या महिन्यामध्ये नर्मदा, यमुना, गोदावरी यासारख्या पवित्र नदीमध्ये स्नान करावे आणि ते पुण्यकारक मानले जाते. आपले जे काही गेल्या जन्मीचे जे पाप असतील किंवा या जन्मी जे पाप केलेले आहे ते संपूर्णपणे नष्ट होऊन जाते. याच महिन्यामध्ये गाईला, कुत्र्याला, कावळ्याला, मुंग्यांना अन्न देणे हे अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर आपण दानधर्म केला तर या महिन्यामध्ये आपल्याला कितीतरी पटीने म जे काही पुण्यफळ आहे तर ते प्राप्त होते. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारला खूप जास्त महत्त्व आहे. तर पहा, ज्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मीची पूजा अर्चा केली जाते त्या घरामध्ये कधीही धनधान्य संपत्तीची कमतरता नसते. परंतु कधी कधी काय होतं की खूप सारे पूजा अर्चा केल्या किंवा काही उपाय केले तरीसुद्धा त्या घरामध्ये काही अडचणी, अडीअडचणी ह्या येतच असतात. तर या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या वास्तुदोष किंवा पितृदोष किंवा घरामध्ये ग्रहदोष असतील तर त्यामुळे सुद्धा होऊ शकतो. तर पहा, आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये काही उपाय करायचे आहेत जेणेकरून आपण जे काही पूजा करत आहोत, सेवा करत आहोत की त्या सेवेला, पूजेला आपल्या काहीतरी नशिबाची साथ मिळेल. आपण जे काही कष्ट करत आहोत, मेहनत करत आहोत, त्यालासुद्धा आपल्याला योग्य तो मोबदला प्राप्त होईल. आपल्या जीवनामध्ये जे काही दुःख, अडचणी, संकट आहेत ते दूर होऊन जातील आणि आपल्या कठीणातील कठीण इच्छा देखील पूर्ण होतील. तर पहा, आपल्याला हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये जय माता लक्ष्मी लिहायला देखील अजिबात विसरू नका. पहा, वास्तुशास्त्रामध्ये अनेक फुलांचे उपाय, सेवा सांगितले गेलेले आहेत. वास्तुशास्त्रामध्ये गोखरणीचं फूल म्हणजेच अपार अपराजिता हे सुख, शांती, समृद्धी, नशिबाची प्रतीक मानले जाते. या फुलाचा वापर महादेवांच्या पूजेमध्ये, शनिदेवांच्या पूजेमध्ये, महालक्ष्मीच्या पूजेमध्ये देखील केला जातो. गोखरणीच्या फुलांचे अनेक फायदे आहेत आणि हे गोखरणीच्या फुलांचा वेल जर आपण घरामध्ये लावला तर घरामध्ये सकारात्मकता येते. या गोखरणीच्या फुलामुळं माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदायला सुरुवात होते. तर या फुलाला विष्णुप्रिया, विष्णुकांता, अपराजिता इत्यादी नावाने देखील ओळखले जाते. गोखरणी धनाची देवी लक्ष्मी यांच्याशी संबंधित आहे. त्यामुळे गोखरणी घरामध्ये लावल्याने आपल्या घरामध्ये नेहमी आर्थिक अडचणी जाणवत नाही. गोखरणी घरामध्ये लावल्याने आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर निर्माण होते आणि भगवान विष्णूंचे देखील आपल्यावरती आशीर्वाद प्राप्त होतात. आपल्या कुंडलीमध्ये जर शनिदेवांची कृपा ही वाईट असेल तरीसुद्धा आपल्यावरती शनिदेवांची कृपा ही गोखरणी घरामध्ये लावल्यामुळे राहते. गोखरणी फुलामुळे शनिदेवांचा कोप हा शांत राहतो आणि शांतता राहते. यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी राहते आणि आपले सर्व कामे सुरळीत पार पाडतात. तर पहा, तुम्हाला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये गोखरणीचं झाड घरी लावणं शक्य असेल तर तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यामध्ये नक्की गोखरणीच्या फुलांचा वेल जो आहे तो तुमच्या घरी लावू शकता. पहा, आपल्याला या गोखरणीच्या फुलाचा उपाय करायचा आहे. तर आपल्याला पहा, गोखरणी जी आहे तर ती दोन पद्धतीची असते, म्हणजे दोन टाईपची असते. एक व्हाईट कलरची असते आणि एक जांभळ्या कलरची असते. तर आपल्याला जी जांभळ्या कलरची गोखरणी आहे त्या फुलाचा वापर करायचा आहे. हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे तर तुम्हाला येत्या गुरुवारी, मार्गशीर्ष महिन्यातील जो येणारा गुरुवार आहे तर त्या गुरुवारी ह्या फुलाचा उपाय करायचा आहे. हा या उपायासाठी तुम्ही जरी या दिवशी गुरुवारच्या दिवशी उपवास करत असाल किंवा नसाल तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला देवघरातील दिवा आधी प्रज्वलित करून घ्यायचा आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावू शकता किंवा तिळाचा किंवा मग मोहरीच्या तेलाचा दिवा लावला तरी चालेल. प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये एक स्वास्तिक काढायचं आहे. आता कुंकवाच्या साहाय्याने हे स्वास्तिक काढायचं आहे. त्यामध्ये तुम्ही थोडंसं गुलाबजल टाकायचं आहे आणि त्याच्या साहाय्याने हे स्वास्तिक काढायचं आहे आणि त्याचे चार बिंदू साईडच्या दोन रेषा स्वास्तिकला द्यायच्या आहेत. त्यावरती तुम्हाला थोड्याशा अक्षदा अर्पण करायच्या आहेत. त्यावरती तुम्हाला एक मातीची पंती ठेवायची आहे. हा दिवा घेताना तुम्हाला मातीचा घ्या किंवा कणकेचा घ्या किंवा निरांजन घ्या, कोणताही दिवा घेतला तरी चालेल, परंतु तो तुटला फुटलेला किंवा खराब झालेला घेऊ नका. स्वच्छ आणि चांगला दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. तर पहा, आपल्याला ह्या दिव्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत. तर त्यामध्ये तुम्हाला एक फुलाची लवंग घ्यायची आहे, ती अखंड घ्यायची आहे, कुठे तुटले फुटलेली घ्यायची नाही. यानंतर ह्या दिव्यामध्ये तुम्हाला दोन वातींची एक वात करून टाकायची आहे आणि त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. थोडीशी हळद तुम्हाला त्यामध्ये घालायची आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. असा हा दिवा लक्ष्मी प्राप्तीसाठी घरामध्ये लावला जातो, त्यामुळे तुम्हाला असा हा दिवा अगोदर प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्या दिव्याला हळद कुंकू अक्षदा फुल अर्पण करायचं आहे. दर गुरुवारी आपल्याला आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. त्याचबरोबर मुख्य दरवाजावरती हळदीच्या साहाय्याने स्वास्तिक काढायचं आहे. त्या स्वास्तिकची पूजा करून घ्यायची आहे. उंबरठ्याची पूजा करून घ्यायची आहे. दाराबाहेर तुम्हाला रांगोळीच्या साहाय्याने लक्ष्मीचे पावलं देखील काढायचे आहेत. तर पावलं काढताना सुद्धा एका पावलामध्ये हळद आणि एका पावलामध्ये कुंकू अशा पद्धतीने तुम्हाला असे पावलं टाकायची कराय काढायचे आहेत, जेणेकरून आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा संचार होतो. पहा, ह्या सेवासुद्धा आपल्याला गुरुवारच्या दिवशी करायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला देवघरातील दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहेच, त्याचबरोबर आपल्याला तुळशीपाशी सुद्धा एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता पहा, हे गोखरणीचं फूल जे आहे तर ते तुम्हाला घ्यायचं आहे आणि प्रथम ते तुम्हाला माता लक्ष्मीसमोर ठेवायचं आहे. गोखरणीच्या फुलाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे. तर पहा, तुम्हाला देवघरात बसताना आसन टाकून बसायचं आहे, तसंच खाली बसायचं नाही. कोणताही उपाय करताना आसन टाकूनच तुम्हाला हा उपाय करायला बसायचा आहे. हा तुम्हाला कनकधारा स्तोत्र जे आहे तर ते एक वेळा पठण करायचं आहे. जर तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलला लावून देऊन श्रवण केलं तरी चालेल. तर पहा, तुम्हाला दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरामध्ये जो पैसा येतो तो टिकून राहत नाही, मग तो टिकून राहण्यासाठी त्याचबरोबर तुमच्या हातातून वायफळ खर्च होत असेल तर तो खर्च कमी होण्यासाठी ज्या बी अडीअडचणी आहेत तर त्या तुम्हाला माता लक्ष्मीला सांगायच्या आहेत. तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल तर ती सुद्धा तुम्हाला व्यक्त करायची आहे. हे फूल तुम्हाला पंधरा मिनटं माता लक्ष्मीसमोर ठेवायचं आहे. तुमची सेवा करून झाल्याच्या नंतर तुम्हाला ते फूल उचलून घ्यायचं आहे आणि तुमच्या पॉकेटमध्ये ठेवायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला अजून एक गोखरणीचं फूल घ्यायचं आहे. हे फूल घे घ्यायचं आहे. त्याचबरोबर तांदूळसुद्धा आपल्याला घ्यायचे आहेत. पहा, थोडेसे तांदूळ एका वाटीमध्ये घ्यायचे आहे किंवा मग एखाद्या पंतीमध्ये घ्यायचे आहे. त्यावरती हे गोखरणीचं फूल ठेवायचं आहे आणि त्यावरती दोन कापराच्या वड्या तुम्हाला ठेवायच्या आहेत आणि हे कापूर कापूर प्रज्वलित करून हे गोखरणीचं फूल जे आहे ते तुम्हाला तिथे घरामध्ये जाळायचं आहे. गोखरणीच्या फुलाच्या सुगंधाने माता लक्ष्मी घराकडे आकर्षित होते. त्यानंतर तुम्हाला ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडाय विचे हा नवार्णव मंत्र जो आहे तर त्याचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. हे फूल जे आहे तर ते तुम्हाला माता लक्ष्मीच्या फोटोसमोर जाळायचं आहे.
आणि जोपर्यंत हे जळत आहे तोपर्यंत तुम्हाला ओम एम रीम क्लीम चामुंडाय विचय या मंत्राचा जप करायचा आहे. पहा, ह्या फुलाची जी काही राख होईल तर ती तुम्हाला दिवसभर रात्रभर माता लक्ष्मीसमोर तशीच ठेवायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी ही राख तुम्हाला दुसऱ्या दिवशी निर्माल्यामध्ये टाकायची आहे किंवा मग एखाद्या झाडाखाली नेऊन टाकली तरीसुद्धा चालेल. पहिला उपाय जो केला होता ते फूल जे आहे तर ते आपण आपल्या पर्समध्ये किंवा पॉकेटमध्ये ठेवू शकता आणि ते फूल पर्समध्ये पॉकेटमध्ये ठेवणं शक्य नसेल तुमच्या तिजोरीमध्ये देखील तुम्ही ठेवू शकता. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये ज्या पैशांच्या समस्या आहेत त्या समस्या सुटण्यासाठी मदत होते आणि आपल्या घरामध्ये म लक्ष्मी स्थिर व्हायला सुरुवात होते. तेच गोकर्णीच्या फुलाचे अनेक उपाय देखील आहेत. तर तुमच्या घरामध्ये जर सतत पैशांच्या अडचणी येत असतील तर पाच गोकर्णीचे फुलं हे नदीमध्ये तुम्हाला वाहत वाहून द्यायचे. तर यामुळे तुमच्या पैशांच्या समस्या ज्या आहेत तर त्या दूर होण्यास मदत होते. तुमच्या घरामध्ये नोकरी नोकरीबाबत काही समस्या असेल, नोकरी प्राप्तीसाठी काही अडीअडचणी येत असतील, तुम्हाला गोकर्णीच्या झाडाचं जे मूळ आहे तर ते घ्यायचं आहे, त्याला निळ्या कलरच्या कपड्यामध्ये बांधायचं आहे. तुम्हाला तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी किंवा तुम्ही जिथे नोकरी करता त्या ठिकाणी लटकवून द्यायचं आहे. तुम्हाला नोकरी संबंधित किंवा व्यवसाय संबंधित जे काही अडीअडचणी आहेत तर त्या नक्की दूर होऊन जातात. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.